बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण शाळेच्या दोन संचालकांना एका गुन्ह्यात जामीन तर दुसऱ्या गुन्ह्यात अटक बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल होते मयत अक्षय शिंदे यांना देखील या दोन गुन्ह्यात अटक केली होती बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील शाळेचे संचालक तुषार आपटे उदय कोतवाल या दोघांना याच गुन्ह्यात अटक झाली आहे यामधील एका गुन्ह्यात अटक करून एस आय टीनं आज कल्याण न्यायालयात हजर केले त्या गुन्ह्यात न्यायालयाने दोघांना जामीन मंजूर केला तर दुसऱ्या पीडित मुलीच्या गुन्ह्यात पोलिसांनी या संचालकांना परत अटक केली आहे सध्या दोघे एस आय टीच्या ताब्यात आहेत उद्या परत त्यांना कल्याण सत्र न्यायालयात हजर करणार आहेत परत तीनशे एक्क्याण्णव मध्ये पोलिसांनी ताबा <खेगा> मागितलाय ताबा दिलेलाय विरोध केला गेला ऑपरेशन झालं त्यांनी रिमांड काय काय केले होते मागणी काय केली होती तपास करायचं सीसीटीव्ही बाकी आहे फुटेज बाकी आहे आरोपी जाण्याचा काही संबंध आहे का म्हणून त्यांनी तपासाला वेळ मागितला होता पण दोन्ही अवेलेबल ऑफिस आहेत त्याच्यामुळे कोर्टाने बेलग्रांड केला तुम्ही जामीनार्थ देखील केला होता जामीन अर्ज केला कोणत्या प्रकरणात जामीन मिळाला तीनशे एक्याऐंशी तीनशे ऐंशी मध्ये त्याला जामीन मिळाला तीनशे एक्क्याण्णव मध्ये पोलिसांनी परत ताबा घेतला हिंदी मी बघे